कविता आपल्यासमोर सादर करतो. माझं नाव सतीश साळुंखे, मी सारथी या नावाने कविता लिहितो. तर आपल्यासमोर कविता सादर करतो, आईवडिलांविषयी आहे. म्हातारपणाची आर्त आक. पहाडावानी आईबाला बिथरलेलं पाहून जा, पहाडावानी आईबाला बिथरलेलं पाहून जा, पत्तर बित्तर नग धाडूस पोरा औंदा येऊन जा. पहाडावानी आईबाला बिथरलेलं पाहून जा, पत्तर बित्तर नग धाडूस पोरा औंदा येऊन जा. कसा लागला पोरा तुला शहराचा लळा, कसा लागला पोरा तुला शहराचा लळा, तुझ्या जाण्याने गजबजलेल्या घराला आली कळा. कसा लागला पोरा तुला शहराचा लळा, तुझ्या जाण्यानं गजबजलेल्या घराला आली कळा. तुझी आस लागली आम्हा, तू बी माया दावून जा, पत्तर बित्तर नग धाडूस पोरा औंदा येऊन जा. पाय गेलं मसनीत शिलाईच्या, पाय गेलं मसनीत शिलाईच्या, नजर कमजोर झाली. पाय गेलं मसनीत शिलाईच्या, नजर कमजोर झाली, शरीरातली छुपी दुखणी अशात शिरजोर झाली. आई वडील म्हणतायत, पाय गेलं मशनीत शिलाईच्या, पाय गेलं मशनीत शिलाईच्या, नजर कमजोर झाली, शरीरातली छुपी दुखणी अशात शिरजोर झाली. थरथरत्या म्हातारपणाला जगण्याचं बळ देऊन जा, पत्तर बित्तर नग धाडूस पोरा औंदा येऊन जा. बायको पोरात गुंग तू इसरू नको आम्हाला, बायको पोरात गुंग तू इसरू नको आम्हाला, आईबा कसा आहेत हे विचार कधी स्वतःला. नातवाचं पाय इथल्या उंबऱ्याला बी लावून जा, पत्तर बित्तर नग धाडूस पोरा औंदा येऊन जा. म्हातारपणाची काठी नाही तर पैसा काय कामाचा, म्हातारपणाची काठी नाही तर पैसा काय कामाचा, तुझ्या येण्याची आस आहे आणि आसरा हरिनामाचा. करते सगळं आवडीचं तुझ्या सारथी एकदा जेवून जा, पत्तर बित्तर नग धाडूस पोरा औंदा येऊन जा.